नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण ठेचा घालून पिठलं कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण बेसन भिजवून घेणार आहोत. इथे मी अर्धा कप बेसन चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 1 कप इतकं पाणी काढून घ्यायचं आहे आणि याची छान बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपण व्यवस्थित पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण बाजूला ठेवून घेऊया. आता आपण ठेचा तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 4 तिखटवाल्या हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. यामध्येच एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा टीस्पून जिरं काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण हे 3 जिन्नस व्यवस्थित खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. इथे आपण तिन्ही जिन्नस व्यवस्थित ठेचून घेतलेले आहेत. यामध्ये मी किंचितसं मीठ काढून घेते आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि पुन्हा थोडंसं हे या पद्धतीनेच ठेचून घेते. हे बघा, इथे आपला ठेचा बनून तयार झालेला आहे. आता आपण लगेचच पिठलं तयार करायला घेऊया. गॅसवरती कढईमध्ये मी 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा टीस्पून इतकी मोहरी काढून घेते. यामध्ये चिमूटभर हिंग काढून घेऊया. आपण जो ठेचा तयार करून घेतलेला तो सुद्धा आपल्याला यावरती काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. ठेचा आपण 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये काढून घेऊया आणि यामध्येच 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, आता ही सुद्धा आपण कांद्यासोबत व्यवस्थित परतून घेऊया. कांदा इथे आपण हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. गॅस इथे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला हळद काढून घ्यायची आहे. तर मी यामध्ये अर्धा टीस्पून इतकी हळद काढून घेते. यामध्ये लगेचच आपल्याला चवीनुसार मीठ सुद्धा काढून घ्यायचं आहे.
मिक्स करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आपण बेसनमध्ये पाणी टाकून जी पेस्ट तयार केलेली आहे ती आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणखीन मी 1 कप पाणी यामध्ये ॲड करणार आहे. तर सेम भांड्यामध्ये मी 1 कप पाणी काढून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये ॲड केलेलं आहे. अर्धा कप बेसनसाठी आपल्याला 2 कप इतकं पाणी लागणार आहे. तर हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस सुरुवातीला आपल्याला बारीकच ठेवून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरती 1 ते 2 मिनिटासाठी असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता बेसन इथे किती घट्ट झालेलं आहे. त्यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हे पिठलं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर इथे कोथिंबीर मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून घेऊया आणि बारीक गॅसवरती 3 ते 4 मिनिटासाठी एक दणदणीत वाफ काढून घेऊया. साधारणतः 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, मस्त रटरट होतंय. इथे आपलं मस्तपैकी पिठलं बनवून तयार झालेलं आहे. एवढं घट्टसर मी हे ठेवून घेतलेलं आहे. जर का तुमच्याकडे आणखीन घट्ट करत असतील तर थोडा वेळ अजून तुम्ही हे शिजवून घेऊ शकता किंवा पाणी थोडंसं कमी वापरायचं. जर जास्त पातळ हवं असेल तर थोडंसं पाणी यामध्ये वाढवू शकता. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला अगदी झणझणीत ठेचा घालून पिठलं बनवून तयार झालेला आहे. हे तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागतं. नेहमीच्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा तरी तुम्ही हे ठेचा घालून पिठलं घरी नक्की तयार करून बघा व ते कसं झालं आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.